Audio Jungle. Audio Jungle.
झाले, जखमी झाले वडील. अशा माजी सैनिकाच्या जमिनीवर जर अशा पद्धतीने होत असेल आणि दलित समाजातल्या त्या व्यक्तीच्या जमिनीवर अशा पद्धतीने आम्हाला प्रतिबंध लावत असतील येण्यास, हे चुकीचं आहे. तुम्हाला या, आमच्याशी बोला, आमच्याशी बातचीत करा, मार्ग काढा. पण तुम्ही यायचं नाही, तुम्ही जमीन मालक नाही, तुम्ही 40 वर्ष काय केलो, 35 वर्ष, कायद्यामध्ये कुठल्याही जमिनीवर अतिक्रमण करण्याचा अधिकार नाही. एखादी रिकामी जमीन आहे म्हणून तिथं अतिक्रमण हे योग्य नाही.
साहेब, मग त्यावेळी तुमचं जमीन ज्यावेळी त्यांनी कब्जा केले किंवा अतिक्रम केले, त्यावेळी तुम्ही आला नाही का? तुम्ही काय केलं तेवढ्या दिवस?
आम्ही आलो होतो मॅडम. आम्ही आलो होतो. त्यावेळेस आम्हाला मारहाण झाली.
बरं.
मारहाण झाली, आम्हाला हकलले गेले, जीव मारण्याची धमकी दिली. आम्ही आमचा जीव वाचवा का जमीन वाचवा? ज्यावेळेस जीव असेल तर पुढं भांडता येते. त्यावेळेस आम्हाला कळालं चार गोष्टी. ज्यावेळेस आम्ही कागद गोळा केला, त्यावेळेस आम्हाला कळालं की नाही बाबा, हे जमिनीचे आपणच वारसदार आहेत, या जमिनीचे कागद आपलेच आहेत, ह्याचे नकाशे आपले आहेत, ह्याचे उतारे आपल्याकडे आहेत. ज्या जमिनीचा आदेश 1976ला आज त्या गोष्टीला होऊन 51 वर्ष झालं, 49 वर्ष झाले. त्या जमिनीचे कागद मिळवले मी सगळे काढून. फेरफार माझ्याकडे 60 वर्षाचा आहे, 30 वर्षाचा मी वकिलाकडनं तुमचं हे करून घेतलंय, सर्च रिपोर्ट काढून घेतलेलं आहे. जर मी जर दिला असता, सर्च रिपोर्टमध्ये वकील दिला असता का? कोण मुखत्यार जर दिला असता, वकिलांनी दाखवलं असतं की बाबा तुम्ही तसं नाही, तुम्ही सर्च रिपोर्टमध्ये तुम्ही कुणाचा दिलेला आहे, त्यामध्ये दिसत आहे. असं काही नाही. मग असं काही नसताना माझे कागदपत्र क्लिअर कट असताना त्या अशा आज जे काही लोकांना जमा करून माझ्याबद्दल शिकवण्यात आम्हाला प्रतिबंध
म्हणजे तुमचं स्वतःच जागा असून, तुमचं स्वतःच शेती असून, तुम्हाला वडिलांनी करून खायला दिलेले असताना, जागा असलेली तुम्हाला ते करून खाता देईना ते लोक.
करून मला यूज दिले ना. मला प्रत्येक ठिकाणी आज बोर्ड लावला मी. आज काय लोकांनी म्हणले तुम्ही ते बोर्डावर जय भीम लिहिले, तुम्ही नमो बुद्धाय लिहिले. अहो, जय भीम लिहिलं, नमो बुद्धाय लिहिलं, काय चुकीचं आहे का? जे काय लोकांचा जमावडा माझ्या जागेच्या इथे राहिला, ते मी जे 4 दिवसापूर्वी बोर्ड लावले, जे काय हद्दीचे कायम पोल लावले, त्या संदर्भात लोक आले. काय आमचे बंधू समान विटेकर दादा, शिंदे साहेब, मनसेचे शहराध्यक्ष शिंदे साहेब आणि त्या भागातील लोक आले, सांगितले की बाबा हा बोर्ड लावलेला आहे, या बोर्डावर लिहिलेलं आहे नमो बुद्धाय, जय भीम, चक्र काढलेलं आहे आणि असं दबाव आणण्याचं संविधानाचं यामध्ये उल्लंघन झालेलं आहे. अहो साहेब, भक्ती आहे, तुम्ही भक्ती करता, त्या बाबासाहेबाच्या कृपेमुळं आम्हाला आज इथे राहण्याचा अधिकार, हे जमिनी आम्हाला त्या बाबासाहेबाच्या कृपेमुळे शासनाने दिलेली आहे. मग त्या बाबासाहेबाचं जय भीम हे नाव लिहिणं हे कायद्यामध्ये कुठं गुन्हा ठरतो हे मला दाखवून द्यावं. शिंदे साहेबांनी दाखवून, विटेकर साहेबांनी दाखवून द्यावं की बाबा तू जय भीम लिहिला आणि नमो बुद्ध लिहिला म्हणून तुझ्यावर चूक झाली, तुझ्यावर गुन्हा दाखल करण्यात येईल. पण मी ह्या लिहिल्यामुळे मी कुणावर बी दबाव आणला नाही.
कुठल्याही व्यक्तीला म्हणलं नाही बाबा तू चल म्हणून. मी माझे काम होतं पोल लावणे, पाटी लावणे, पाणी मारणे, एवढं करून मी आले. एका व्यक्तीला मी दमदाटी केली नाही. दाखवा मला एका व्यक्तीने मला दमदाटी केली म्हणून. तर अशा पद्धतीने लोकांमध्ये गैरसमज निर्माण करून याचं मूळ कारण हा श्रीनिवास कर्ली आहे आणि श्रीनिवास कर्लीच्याच सांगण्यावरून हे लोक आज जमा झाले. तो काय करतो, समोर येत नाही, तो लोकांना शिकवतो. मागच्या वेळेस मी माझ्यावर 200 बायका पडतील, एकाने मला दम दिला, जीवे मारण्याची धमकी दिली. CP साहेबाला सांगून
त्यांचं नाव घेऊ शकत नाही का तुम्ही?
श्रीनिवास कर्ली आणि त्याचा साथीदार यांनी मला दमदाटी केली. मी त्याबद्दल CP साहेबाला अर्ज केला होता. MIDC त्यांना बोलून घेतले, ते माझे कागदपत्र दाखवले, ते येऊन सांगितलं साहेब आमचा काय संबंध नाही, यापुढे आम्ही त्या भागात म्हणजे जमिनीच्या बाबतीत आम्ही काय मध्ये पण बोलले. आज ते पडद्यामागणं ह्या खेळ चालू आहे त्याचा. काय एक पहिली गोष्ट, मी माझं कुठल्याही प्रकारचं माझी तक्रार नाही ना, गरिबाशी नाही ना, तिथलं कष्टकऱ्यांशी नाही, कुणाशी माझी तक्रार नाही. पण श्रीनिवास वडिलाच्या वडिलांनी ज्या पद्धतीने लोकाला फसवून जमिनी विकल्या, कुलमुक्त्यार आहे, कुलमुक्त्यार आहे, कुठलं कुलमुक्त्यार यार? कुलमुक्त्यार असेल तर ह्यावर तुझं नाव राहिलं असतं ना उतार्यावर. हा, तुझं कुलमुक्त्यारच नाही ना कुठल्या प्रकारचं, मग कुलमुक्त्यार येतंय कुठं तुझा? हा, अहो जमीन वर्ग 2ची आहे, ते वर्ग शासनाला एक करण्यासाठी पैसा भरणार तर माझ्या नावानं मला वर्ग एक, मग मला विकण्याचा अधिकार आहे. तू कसं कुलमुक्त्यार कोण विकू शकतो? मला जमीन शासनाने खायला दिलेली आहे, करून खाण्यासाठी जमीन दिलेली आहे. असं असताना लोकाला बनावट कागदपत्र दाखवून लोकाला गैरसमज करून जमिनी विकल्या, पैसे खाल्ले, आज यांनी करोडपती झाले आणि गरीबाला जमीन त्यांची बी फसगत करून आणि आमच्या सारख्या मूळ मालकाची बी दिशाभूल केली त्या लोकांनी. आज शासनाला मी न्याय मागणार आहे. आज मी जिल्हाधिकाऱ्याकडे जाणार आहे, माझे कागदपत्र दाखवणार आहे. आज मी सोलापूर महापालिकेच्या आयुक्ताला कागदपत्र सादर करणार आहे. मी CP साहेबांकडून माझ्या जीविताला धोका आहे म्हणून मी संरक्षण मागणार आहे. झालं तर महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला मी सांगणार आहे की दलितावर अन्याय व्हायला लागलाय. आज महाराष्ट्रातल्या दलितांना दिलेल्या जमिनीवर अतिक्रमण मोठ्या प्रमाणात झालेलं आहे. जर हे अतिक्रमण काढलं ह्यामध्ये मुख्यमंत्री साहेबांनी आणि महसूल मंत्री बावनकुळे साहेबांनी लक्ष घालणं गरजेचं आहे आणि ह्यातनं मार्ग काढणं गरजेचं आहे. नाहीतर एखाद्या दलिताचा बळी जाण्याची शक्यता आहे. श्रीनिवास कुर्ली आणि त्याचा वडील हे भूमाफिया होते आणि तो बळी या भागातल्या मोठ्या प्रमाणात जमिनी ज्या आहेत त्या लोकांच्या जमिनी परत त्या विल्हेवाट लावलेले लोक आहेत ते, यांच्यावर सक्तीने कारवाई, यांची चौकशी व्हावी, यांच्या संपत्तीची बी चौकशी व्हावी. धन्यवाद. आज आपल्या चॅनलने मला इथं बोलवलं आणि माझी बाजू मांडून घेतली, त्याबद्दल मी चॅनल प्रमुखांचा आभार मानतो. Thank you.